अतिवृष्टीदरम्यान ठाणे महापालिका प्रशासन सज्ज. गेल्या 2 दिवसापासून ठाणे शहरात पावसाची संततधार सुरू असून हवामान खात्याने ठाण्यासाठी रेड अलर्ट दिला आहे. अतिवृष्टीदरम्यान नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी शहरातील पाणी साचण्याची जी ठिकाणे आहेत त्या ठिकाणी पाण्याचा निचरा लवकर होईल या दृष्टीने नियोजन करण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे महापालिका प्रशासनाला दिल्या. सोमवारपासून ठाणे शहरात मुसळधार पाऊस सुरू असून या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आयुक्त सौरभ राव व महानगरपालिका अधिकाऱ्यांसमवेत चिखलवाडी, भांजेवाडी या परिसराची पाहणी करून या ठिकाणी साचलेले पाणी बाहेर काढण्यासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात तसेच आवश्यकता भासल्यास नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविण्याच्या सूचना दिल्या.
एक छत्रीला
या पाहणी दरम्यान आयुक्त सौरभ राव, महापालिका आयुक्त संदीप माळवी,
रोल सर. हा, थांब थांब, त्याचा उद्या.
उपायुक्त जी.जी. गोदेपुरे, मनीष जोशी, शंकर पाटोळे आदी उपस्थित होते.
सर, सर, अनेक ठिकाणी पाणी साचायला सुरुवात झालेली आहे.
दिनांक 17 ऑगस्ट रोजी ठाणे शहरात 223.43 मि.मी इतका पाऊस झाला.
ठाणेकरांना पहिलं काय आव्हान असेल आणि ठाणे महापालिका प्रशासन कशा प्रकारे या गोष्टींवरती लक्ष देत आहे?
तर
पहिलं आवाहन जे ठाणेकर नागरिकांना आहे आपल्या माध्यमातून की अत्यंत आवश्यक काम नसेल तर बिलकुल बाहेर पडू नये, कारण अजून 48 तास जवळपास रेड अलर्ट आहे, सुरक्षिततेचा इशारा आहे. 15 ऑगस्ट, 16 ऑगस्ट, 17 ऑगस्ट 3 दिवस आपल्याकडे सतत मुसळधार अतिवृष्टी झाली आहे. काल 18 दिवस सगळा रेकॉर्ड, 18 ऑगस्टला सगळा रेकॉर्ड ब्रेक झाला आहे.
ज्या ज्या ठिकाणी
3 दिवसात जेवढा पाणी पडला, काल एकच दिवस, एका दिवसात साधारणतः 225 mm एवढा पाऊस पडला 24 तासात.
तसेच संध्याकाळी
आणि सकाळी 6:30 पासून आतापर्यंत साधारणतः 5 तासात आपण 40 mm क्रॉस केला आहे. सो हे खूप अतिवृष्टी सारखी परिस्थिती आहे. 11-12 लोकेशनवर मोठा आपल्याकडे जलभराव याची सिच्युएशन हँडल करावी लागली आहे.
अतिवृष्टीच्या काळात नागरिकांना आणि ठाण्यातील महापूर पाणी
आमची टीम 24 तास काम करत आहे. कंट्रोल रूम आमचा पूर्ण वेळ ॲक्टिव्ह आहे. स्थानिक जे जनप्रतिनिधी आहेत, नगरसेवक आहेत, ते आम्हाला खूप सहकार्य. पहिलं आवाहन जे ठाणेकर नागरिकांना आहे आपल्या माध्यमातून की अत्यंत आवश्यक काम नसेल तर बिलकुल बाहेर पडू नये, कारण अजून 48 तास जवळपास रेड अलर्ट आहे, सुरक्षिततेचा इशारा आहे. 15 ऑगस्ट, 16 ऑगस्ट, 17 ऑगस्ट 3 दिवस आपल्याकडे सतत मुसळधार अतिवृष्टी झाली आहे. काल 18 दिवस सगळा रेकॉर्ड, 18 ऑगस्टला सगळा रेकॉर्ड ब्रेक झाला आहे. 3 दिवसात जेवढा पाणी पडला, काल एकच दिवस, एका दिवसात साधारणतः 225 mm एवढा पाऊस पडला 24 तासात. आणि सकाळी 6:30 पासून आतापर्यंत साधारणतः 5 तासात आपण 40 mm क्रॉस केला आहे. सो हे खूप अतिवृष्टी सारखी परिस्थिती आहे. 11-12 लोकेशनवर मोठा आपल्याकडे जलभराव याची सिच्युएशन हँडल करावी लागली आहे. आमची टीम 24 तास काम करत आहे. कंट्रोल रूम आमचा पूर्ण वेळ ॲक्टिव्ह आहे. स्थानिक जे जनप्रतिनिधी आहेत, नगरसेवक आहेत, ते आम्हाला खूप सहकार्य करत आहेत. त्यांच्यामार्फत जिथे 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 आपल्याला माहिती येत आहे तिथे पंप लावणे, लोकांना शिफ्ट करणे, तसेच तिथे अतिरिक्त मनुष्यबळ लावून आणि जे चोकअप झालेले नाले आहेत ते आपल्याला ते क्लीन करणे ही कारवाई कॉर्पोरेशन करत आहे. आज संध्याकाळी पुन्हा 2 हाय टाईडचा इशारा, ते जवळपास 4 मीटरची हाय टाईड आहे. त्या दरम्यान पावसाचा जोर जर असाच राहिला आणि जे IMDचा इशारा आहे त्याच्या आधारावर संध्याकाळी सुद्धा पाऊस खूप जोरात राहणारच आहे, तेव्हा आपल्याला अतिरिक्त काळजीची गरज आहे. संध्याकाळी आम्ही विशेष टीम आपली डिप्लॉय करत आहेत. आपल्याकडचे जेवढे रिसोर्सेस आहेत, मनुष्यबळ आहेत, कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, मशिनरी आहे, ते सगळे ऑन their toes आहेत, बिलकुल रेडी अवस्थेमध्ये आहेत.
सर, काही ठिकाणी नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याची देखील गरज आहे, त्यासाठी काही उपाययोजना केलेल्या आहेत का?
सर, मुंब्रा भागात पूर्ण डोंगर.
बिलकुल बिलकुल. आमच्या जे SOP आहे त्याप्रमाणे आम्ही प्रत्येक एरियामध्ये सुरक्षित लोकेशनवर शिफ्ट करण्यासाठी नागरिकांसाठी व्यवस्था केलेली आहे. त्यामध्ये शाळा आहेत, महापालिकेची इतर वास्तू आहेत. आता इथे भांजेवाडीमध्ये माननीय उपमुख्यमंत्री महोदय जेव्हा व्हिजिटसाठी आले होते, नागरिकांच्या घरात पाणी गेलं आहे. आम्ही नागरिकांना विचारला की आम्ही लगेच आपल्याला शिफ्ट करतो, परंतु अनेकदा नागरिक त्याबद्दल थोडासा अनाग्रही असतात. त्यांनी आम्हाला सांगितलं की आपण अतिरिक्त पंप लावून पाणी काढून द्या, आम्हाला शिफ्ट करू नका. सो असे आम्ही प्रत्येक प्रकारची व्यवस्था केला आहे. नागरिकांना कमीत कमी त्रास होईल याची आम्ही काळजी घेत आहोत. Okay, thank you.
Thank you sir.